व्याम ज्याला म्हणलं जातं वेसिक्युलर आर्बिस्क्युलर मायक्रोरायझा. आता हे व्याम काय आहे, याचं कार्य आहे, हे थोडंसं समजून घ्या, कारण की जुन्या लोकांना पण हे माहित नाही आणि नवीन लोकांनी पण लक्ष द्या. आता ही व्याम ही मुळात एक स्वतः एक बुरशी आहे. हे प्रोडक्ट काय स्वतः एक बुरशी आहे, पण ही चांगली बुरशी आहे. जमिनीमध्ये दोन प्रकारच्या बुरशी असतात, जी पिकाला हानिकारक असते आणि एक पिकाला चांगली असते. ही चांगली बुरशी आहे. ही चांगली बुरशी दुसऱ्या वाईट बुरशीला एक तर येऊ देत नाही, कारण की बुरशीचं जीवनचक्र पूर्ण करण्यासाठी बुरशीला सुद्धा काय लागतं, तिचं अन्नद्रव्य लागतात. त्याच्यामुळे मेजर अन्नद्रव्य ही बुरशी खाते, त्याच्यामुळे वाईट बुरशीला जागा भेटत नाही, वाईट बुरशीला त्या ठिकाणी अन्नद्रव्य मिळत नाही, त्याच्यामुळे वाईट बुरशीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी तुम्हाला कमी दिसतो. त्याच्यामुळे या प्रोडक्टचा फायदा काय, वाईट बुरशीला येऊ देत नाही, वाईट बुरशीला तिची वाढ होऊ देत नाही. दुसरा म्हणजे याचा वापर काय आहे, तर ही बुरशी तुमच्या मुळांना जाऊन चिटकते. कशाला जाऊन चिटकते? मुळांना जाऊन चिटकते. आणि चिटकल्यानंतर आपलं netsurfचं जसं नेटवर्क आहे तसं तिचं स्वतःचं नेटवर्क वाढवण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं. म्हणजे काय, जसं आपण बघतो, एक फोटो दाखवतो, या बघा, या इमेजमध्ये पिंक कलरचं काय, तर पिंक कलरचं व्याम आहे. इकडं व्याम वापरलेलं आहे, इकडं व्याम वापरलेलं आहे. हे जे काही हिरवी मुळी आहे ही नॉर्मल झाडाची मुळी, पण जेव्हा आपण व्याम देतो हे पिंक कलरचं, हे मुळी पिकाला जाऊन, कर्सर दिसतोय का प्रशांत सर माझा? ही जी काही पिंक कलरची हे दिसतंय ही व्याम आहे, ही काय करते, ही पीक आपल्या मुळीला जाऊन चिटकती आणि मुळीला जाऊन चिटकल्यानंतर मुळांपेक्षाही फास्ट अन्नद्रव्य खेचून घेण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. मुळांपेक्षा जास्त फास्ट पाणी खेचून घेण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं. म्हणजे काय, ही मुळी तुमच्या, ही जी काय बुरशी आहे दुसऱ्या बुरशीला तर येऊ देत नाही, पण आलेले जे काय अन्नद्रव्य आहेत हे अन्नद्रव्य फास्ट शोषून घेण्याचं काम, पाणी फास्ट शोषून घेण्याचं काम या ठिकाणी या मुळीच्या माध्यमातून केलं जातं. त्याच्यामुळे चांगले रिझल्ट तुम्हाला या प्रोडक्टच्या वापरानंतर त्या ठिकाणी बघायला मिळतात. सगळ्यात पहिला फायदा काय, increase resistant to foliar pathogens. म्हणजे काय, ही बुरशीमुळे तुमची दुसरी जी काही हार्मफुल म्हणजे जी काही दुसरी बुरशी येणार होती त्या बुरशीला प्रतिकार करण्याचं काम या प्रोडक्टच्या माध्यमातून केलं जातं. आता ही बुरशी तिचं नेटवर्क स्थापित केलंय, तिचे मुळे पसरवले तिने, त्याच्यामुळे जे काय थोडासा आपल्या दोन पाण्यामध्ये अंतर पडलंय, त्यावेळेस पिकाला पाणी पोहोचवण्याचं काम किंवा अन्नद्रव्य धरून ठेवण्याचं काम किंवा पाणी धरून ठेवण्याचं काम सुद्धा या ठिकाणी केलं जातं. तुमची जमीन जर खारट असेल त्या खारट जमिनीत सुद्धा एक चांगली वाढ देण्याचं काम या प्रोडक्टच्या माध्यमातून केलं जातं. न्यूट्रिशन तुमच्या जमिनीमधनं खेचून जास्त फास्ट तुमच्या पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम या प्रोडक्टच्या माध्यमातून केलं जातं. तर अशा पद्धतीने हे प्रोडक्ट काम करतो. दोस्त मित्रांनो, खूपच चांगले. मागच्याच आपण 1.5 महिना झाला हे प्रोडक्ट मार्केटमध्ये लॉन्च केलं आणि 1.5 महिन्यामध्ये 10,000 पेक्षा जास्त युनिट फक्त महाराष्ट्रामध्ये आपण विकलेले.
किती 10,000 पेक्षा जास्त युनिट या सिंगल प्रोडक्टचे आपण त्या ठिकाणी विकलेले. खूप स्वस्त, म्हणजे 375 रुपयामध्ये हे प्रोडक्ट तुम्हाला शेतकऱ्याला MRP मध्ये मिळतं. त्याच्यावर 25% डिस्काउंट वजा करा, म्हणजे एवढं स्वस्त हे प्रोडक्ट तुम्हाला मिळतंय. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काय, सध्याच्या कंडिशनला खूप जास्त गरज आहे या पिकामध्ये. ज्या जमिनीत निचरा व्यवस्थित होत नाही, ज्या जमिनीत वर्षानुवर्ष बुरशीचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात आहे, त्या जमिनीत हे प्रोडक्ट तुम्ही चांगलं वापरू शकतात. आणि सगळ्यात महत्वाचं काय, तुम्ही दिल्यानंतर एक 7 ते 8 दिवसानंतर ते जे झाड जर उपटून बघितलं छोटंसं एखादं, तर इची मुळी म्हणजे तुम्हाला बघायला मिळते. पांढऱ्या कलरचं एक चांगलं जाळं तुम्हाला त्या ठिकाणी या प्रोडक्टच्या माध्यमातून बघायला मिळतं. म्हणजे काय, तुम्हाला ऍक्च्युअल शेतकऱ्याला या प्रोडक्टचा रिझल्ट म्हणजे तुम्हाला लगेच दाखवता येतो. मी आज प्रोडक्ट टाकलं, पुढच्या 7 दिवसानंतर तर झाड उपटून दाखवलं तर या व्यायामच्या जे काही पांढऱ्या पांढऱ्या मुळ्या तुम्हाला ऍक्च्युअल त्या ठिकाणी बघायला मिळतील. एवढं स्ट्रॉंग हे प्रोडक्ट त्या ठिकाणी काम करतं. दुसरी महत्वाची गोष्ट काय, हे जे प्रोडक्ट बनवलंय हे आपण जेल फॉर्म मध्ये बनवलंय. कशा फॉर्म मध्ये बनवलंय? जेल फॉर्म मध्ये. हे प्रोडक्ट पावडर फॉर्म मध्ये येत नाही. आणि मार्केटमध्ये मायक्रोरायझा मिळतो का? मायक्रोरायझा मिळतो, पण तो पावडर फॉर्म मध्ये मिळतो. आणि पावडर फॉर्म मध्ये बनवताना तो जो जो काही ऍक्टिव्ह स्पोर्स असतात त्या बुरशीचे, ते कमी होतात. याचे तुम्हाला गॅरंटेड 1200 स्पोर्स एका ग्रॅम मध्ये त्या ठिकाणी मिळून जातं. एवढं स्ट्रॉंग जेल फॉर्म मध्ये आपण दिलेलं आहे. आणि जेल फॉर्म मध्ये सहसा मार्केटमध्ये मिळत नाही, मिळालं ते खूप महाग यामध्ये मिळतंय. म्हणजे 100 ग्रॅमची मार्केटमधल्या जेल व्यामची जर तुम्ही किंमत बघितली ते तुम्हाला जात आहे 500-600 रुपये पर 100 ग्रॅम. आपलं जर बघितलं 375 MRP मध्ये तुम्हाला हे प्रोडक्ट त्या ठिकाणी बघायला मिळतंय. त्यामुळे अतिशय स्वस्त आणि चांगले रिझल्ट देण्याचं काम या प्रोडक्टच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. त्याच्यामुळे हे नवीन प्रोडक्ट आहे, नवीन जरी असलं बिनधास्त डोळे झाकून तुम्ही हे प्रोडक्ट मार्केटमध्ये पेनिट्रेट करायला सुरुवात करा. विजिबल रिझल्ट विदिन 7 डेज तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील.